नमस्कार मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये बाप्पाचे आगमन होणार आहे आणि बाप्पाच्या आगमनाची सगळ्यांची तयारी झाली आहेत ना? बाप्पा येत आहे म्हटल्यावर त्यांच्या आवडीचा पदार्थ सुद्धा करायला हवा, तेच आज आपण पदार्थ करणार आहोत. करण्यासाठी सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करू.
सुरुवातीलाच आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 2 चम्मच साधं तूप टाकून घेतलं. 1 कप टाकायचा आहे खोबऱ्याचा चव. एक्स्ट्रा पार्ट काढून मी हे मिक्सरवरती काढून घेतलं आहे. आता या तुपामध्येच मस्त आपण 1 मिनिटांसाठी परतून घेऊया. तुमच्याकडे खोबरं खवणी असेल तर त्याने सुद्धा तुम्ही खोबरं खवून घेऊ शकता. खोबरं छान आपण 1 मिनिटांसाठी परतून घेतलं आहे. यामध्ये आता टाकायचं आहे गूळ. तर अर्धा कप एवढा आपण गूळ इथे टाकून घेऊया. आपण 1 कप खोबरं घेतलं होतं तर त्यानुसार म्हटलं तर इथे अर्धा कप एवढा गूळ टाकायचा आहे. खोबरं आणि गुळाचं प्रमाण एकदम योग्य आहे, छान गूळ येते याला, तर अशा प्रमाणेच घ्यायचं आहे. आता आपण इथे मस्त असं परतून घेऊया याला. छान बारीक कट करून घ्यायचं आहे गूळ, म्हणजे वितळायला सोपं जातील आणि लवकरात लवकर सारण तयार होते. अशा प्रकारे झालं की यामध्ये टाकून घेऊया अर्धा चम्मच जायफळ पूड आणि अर्धा चम्मच विलायची पूड. हे सगळं टाकून झाल्यानंतर छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळांसाठी 1 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून घेऊया कारण सारण रेडी झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. सुवास अप्रतिम येत आहे. आता आपल्याला पारीची तयारी करायची आहे. गॅसवरती कढई ठेवून घेतली, त्यामध्ये दूध टाकून घेऊया. 1 कप एवढं मी दूध घेत आहे. हवं तर तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणीसुद्धा घेऊ शकता किंवा फक्त पाणी घेऊ शकता. याने आपले जे मोदक आहे पांढरे शुभ्र तयार होते दूध टाकल्याने, म्हणून दूध स्किप करायचं नाही, नक्की टाका. नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही टाकू शकता पाणीसुद्धा. नंतर यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ आणि तूप टाकायचं आहे. 1 चमच एवढं तूप टाकून घेऊ. तुपाने छान मोदक जे आहे सगळ्यात तुपात केले असे वाटेल आपल्याला, त्यामुळे याच्यात 1 चमच एवढं तूप टाकायचं आहे. छान एकजीव करून घेऊया आणि छान दुधाला गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम झाल्यानंतर एक बेलणं घ्यायचं आहे, ज्याने आपण चपाती वगैरे लाटतो आणि त्या बेलण्याने अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ आहे, तर तांदळाचं पीठ आपण 1 कप घेतलं आहे. दूधसुद्धा आपण 1 कप घेतलं होतं. तुम्ही हवं तर अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूधसुद्धा घेऊ शकता असं मी सांगितलं होतं. तर यामध्ये आता पीठ टाकून घेतलं आणि या बेलण्याने छान आपल्याला फास्ट काम करायचं आहे आणि एकत्र करत जायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं इथे पीठ रेडी होत आहे. एकत्र करून घेऊया. जे काही यामध्ये आपण साहित्य टाकत आहोत त्या साहित्याचा योग्य प्रमाण आहे.
म्हणून कमी जास्त करायचं नाही, व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि व्यवस्थित मोदक तयार करायचे आहे. यापेक्षा जास्त तुम्हाला मोदक करायचे असेल तर जे काही आपण साहित्य घेतले ते डबल करायचं किंवा टिबल करून घ्यायचं आणि या पद्धतीने तुम्ही मोदक म्हणजे जास्त मोदक करू शकता. एकत्र करून झाल्यानंतर यावरती एक प्लेट ठेवून आपल्याला 1 मिनिटांसाठी छान वाफवून घ्यायचा आहे गॅस कमी करून. नंतर गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा एकदा प्लेट झाकून आपल्याला 5 मिनिटांसाठी छान गॅस बंद करून वाफवायचा आहे. गॅस बंद आहे लक्षात ठेवा. तर 5 मिनिट झालेले आहे आणि पारीचं मिश्रणसुद्धा रेडी आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया. लगेच या मिश्रणाला आता आपल्याला चोळून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, जास्त मिश्रण तुमचं गरम असेल तर पहिलं वाटीनं करून घ्या. या सगळ्या गोष्टी करतपर्यंत, शूट करतपर्यंत माझं मिश्रण थोडं फार गार झालेलं आहे, जास्त नाही पण मी हात लावू शकेल एवढं गार झालेलं आहे. तर मी हाताने छान मळून घेते. छान तुम्ही वाटीनं मळून घ्या, नंतर हात लावू शकेल एवढं ते मिश्रण गार झालं की हाताने छान मळून घ्यायचं आहे. या मिश्रणाला एकदम मऊसूत असं मळायचं आहे, जसं आपल्या चपातीचं वगैरे पीठ असतं तसं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं मऊसूत असं झालेला आहे. जर तुम्हाला चटके जास्त लागत असेल हाताला तर थोडं हाताला पाणी लावायचं, नंतर मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं मऊसूत पेळ्याचं कसं मिश्रण राहते तशा पद्धतीचं इथं झालेलं आहे. मस्त मळून झालेलं आहे रेडी. जेवढी आपल्याला पारी करायची आहे त्यानुसार आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. यावरती एक प्लेट किंवा कापड वगैरे झाकून साईडला ठेवायचं आहे. कापड वगैरे झाकायचं विसरायचं नाही, कारण हे जर झाकलं नाही तर कडक येऊन जातं आणि आपले जे मोदक आहे फाटून जातं, तुटून जातं, असा काही प्रकार आपल्यासोबत घडत असते. हे जे आपण आत्ता पीठ मळून घेतलं हे सुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. याने सुद्धा पारी व्यवस्थित झाली नाही तर मोदक तुटू शकतो, फाटू शकतो. म्हणून मऊसूत असं पीठ आपल्याला मळायचं आहे. आणि मी ज्या प्रकारे करत आहे, वाटी तयार केली मी छानशी, तशा प्रकारे वाटी तयार करून घ्यायची आहे. याची आता आपल्याला कळ्या पाडायच्या आहे. कळ्या पाडतानाच खूप जास्त गडबड होते. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा मी कळ्या पाडून घेत आहे. दोन बोटांनी छान कळी घ्यायची आहे आणि शेवटपर्यंत मस्त पाडून घ्यायची आहे. कळ्या शेवटपर्यंत पाडायच्या, मस्त आपला मोदक दिसायला सुंदर दिसतो. यापेक्षा जास्त सुद्धा कळ्या तुम्ही पाळू शकता, दाट कळ्या तुम्ही पाळू शकता आणि किंवा माझ्यासारख्या सुद्धा कळा पाळून घेऊ शकता. शेवटपर्यंत कळा पाळायच्या. कधी कधी काय होते, आपल्या हाताला चिटकून सुद्धा हे जे पारीचं सारण आहे हाताला चिटकून सुद्धा हे मोदक जे आहे तुटू शकतो, कळ्यासुद्धा तुटू शकते. त्यामुळे कोरडं पीठ आपल्या हाताला लावून घ्यायचं, म्हणजे सारण जे आहे हाताला चिटकणार नाही आणि मोदकसुद्धा तुटणार नाही. तर आता कळ्या रेडी झालेल्या आहे, शेवटपर्यंत कळ्या आपण केल्या आहे.
नंतर कणे यामध्ये आपण सारण भरलं, छान मधोमध सारण भरून घ्यायचं आणि छान कोरडं पीठ लावून आपल्याला हे मोदक जो आहे या प्रकारे पॅक करायचा आहे. या मोदकचं नाकसुद्धा पॅक करून घ्यायचं, कड्या व्यवस्थित लावायच्या आहे म्हणजे आपला मोदक दिसायला सुंदर दिसतील. तर अशा प्रकारे मी पॅक करून घेतलं. एक्स्ट्रा पीठ असेल वरचं तर ते काढून घ्यायचं आहे आणि याचं नाक पॅक करून घ्यायचं आहे. तर मस्त असा सुंदर सुबक असा आपला मोदक रेडी झालेला आहे. यावरती आता मी केसर लावून घेते, हवं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. एका कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी मी आधीच ठेवलं होतं. पाणी गरम झालेलं आहे. यावरती एक चाळणी ठेवली आहे. तुमच्याकडे स्टीम करण्यासाठी असेल साशा जे काही आहे त्याच्यावर तुम्ही करू शकता किंवा या प्रकारे सुद्धा करून घेऊ शकता. थोड्या वेळासाठी मी वाफवून घेतलं या केळीच्या पानाला. केळीचं पान असेल तर ठेवा किंवा एक ओला कापड करून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मस्त असं आता हे झालेलं आहे. यावरती आता ठेवून घेऊया मोदक. जेवढे बसेल मी तेवढे मोदक ठेवून घेतले. प्लेट झाकून मस्त आपल्याला 12 ते 10 मिनिटांसाठी याला वाफवून घ्यायचं आहे. शेवटी मी कलरसुद्धा यावरतून टाकला आहे, मस्त सुंदर सुबक आणि आकर्षित दिसण्यासाठी. यावरती लावलेला केशर आणि कलर दोन्हीसुद्धा तुम्ही स्किप करू शकता, नाही ठेवला तरी काही हरकत नाही. आणि मस्त असे आपले मोदक इथे रेडी झालेले आहे. 10 ते 12 मिनिटांसाठी मी स्टीम करून घेतले आणि मोदक रेडी आहे. आता गरमागरम मोदक आपण प्लेटवरती काढून घेऊया. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मस्त असे आपले मोदक रेडी आहे. एक मोदक तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते, म्हणजे आतलं सारण भरपूर असं भरलेलं आहे, तुपाने रसरशीत झालेला आहे आणि मोह आवरू शकत नाही एवढा अप्रतिम मोदक झालेला आहे. आपल्या सगळ्यांच्या आवडीचे बाप्पा आणि त्यांच्या आवडीचे उकडीचे मोदक रेडी झालेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.